अहमदनगर जिल्हा तेली समाजातर्फे शिर्डी येथील प्रसिद्ध साई सम्राट लॉन येथे रविवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक पुरस्कार वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी खासदार सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते श्री ज्ञानेश प्रसाद यांना श्री संत संताजी महाराज तेली समाजरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी आयोजक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत वाघचौरे, उपाध्यक्ष बद्रीनाथ लोखंडे, सचिव सचिन लोखंडे व विश्वस्त मंडळांनी यावेळी हा सोहळा मोठ्या यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. तेली समाज रत्न हा पुरस्कार मोठ्या उत्साहाने यावेळी प्रदान करण्यात आला.